ध्वज दिनानिमित्त नांदेडमध्ये भव्य अशी रॅली निघते. एकशे चौवेचाळीस फुटाचा धम्मध्वज आहे तो घेऊन अनुयायी जे आहेत तर रॅलीला सहभागी झाले आहेत. काय सांगाल भंतेजी, आज एकशे चौवेचाळीस फुटाचा ध्वज घेऊन रॅली निघते?
अठराशे ऐंशीमध्ये श्रीलंका या बौद्ध राष्ट्रामध्ये विद्वान बौद्ध भिक्खूंची आणि विद्वान बौद्ध उपासक अभ्यासकांची एक श्रीलंका राष्ट्रामध्ये मीटिंग भरलेली होती आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं की एक बौद्धांचं एक प्रतीक असलं पाहिजे, एक ध्वज असला पाहिजे आणि सर्व बौद्ध विद्वानांच्या मते पंचरंगी धम्मध्वजाची निर्मिती करण्यात आलेली आहे. आज एकशे चौवेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. पंचरंगी धम्मध्वजाच्या विषयी त्याचा इतिहास सर्व भारतीयांसहित विश्वातल्या लोकांना परत माहिती व्हावा, त्या ध्वज का स्वीकारलेला असावा त्याची चिकित्सा करण्यात लोकांना म्हणजे रस असला पाहिजे, इतिहास जाणला पाहिजे, म्हणून हा पंचरंगी महाधम्मध्वज एकशे चौवेचाळीस फुटाचा घेऊन आम्ही श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खोरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा Nanded पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत महाधम्मध्वज महापदयात्रेचं आयोजन केलेलं आहे.
बरं, या या यात्रेमध्ये पदयात्रेमधून नेमकं नागरिकांना, समाज बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता, काय संदेश द्यायचा?
सर्वांना शांतीचा संदेश आहे. भगवान बुद्धाने संपूर्ण विश्वाच्या कल्याणाचे विचार जगाला सांगितलेले आहेत आणि हा पंचरंगी धम्मध्वज सुद्धा विश्वामध्ये कशी शांतता नांदेल याच्यासाठी म्हणजे हा पंचरंगी धम्मध्वज सुद्धा मार्गदर्शक ठरतो.
अगदी आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणामध्ये तब्बल एकशे चौवेचाळीस लांबीचा हा पंचरंगी ध्वज घेऊन या ठिकाणी भीमा अनुयायी मोठ्या प्रमाणामध्ये रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला प-, पाहायला मिळतात. लहान बालक असतील आणि पुरुष मंडळी असतील, स्त्रिया असतील, मोठ्या प्रमाणामध्ये या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन सोहेलसह मी नितीन नरवाडे, Namaste Nanded.